बनावट कागदपत्रे तयार करून न्यायालयात बोगस जामीनदार हजर करून आरोपींना जामीन मिळवून देणाऱ्या टोळीचा नाशिक रोड पोलिसांनी पर्दाफाश केल्याची माहिती नाशिकच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. नाशिकचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या उपस्थितीत ही पत्रकार परिषद पार पडली. दहशतवादी विरोधात पथकाच्या पोलीस अंमलदार पवार, हेमंत मेढ, राहुल मेहेंदळे यांनी नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत हॉटेल आणि लॉजिंग बोर्डिंग चेक करत असताना रेल्वे स्टेशन जवळ साई लॉजमध्ये थांबलेल्या संशयितांकडे चौकशी केली. या संशयित टोळीचा पोलिसांना छडा लागलाय. नाशिक रोड पोलिसांनी टाकलेल्या धाडीमध्ये संशयित अवधेश नारायण रामधन उपाध्याय, संशयित नितीन नाथा महाले, अरुण पंजाबराव गरुड, सचिन कैलास शिरसाट यांना ताब्यात घेतलंय. नाशिक रोड पोलिसांना या संशयितांकडे काही बनावट आधार कार्ड, बनावट पॅन कार्ड, रेशन कार्ड आदी दस्तऐवज आढळून आले. बनावट कागदपत्रांच्या आधारे सिन्नर, नाशिक, पुणे आदी ठिकाणी न्यायालयात जामीन मिळवून दिल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या टोळीचा आवाका आणि व्याप्ती तपासण्याचं काम आता नाशिक रोड पोलिसांकडून सुरू करण्यात आलंय. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे गुन्हे शाखेचे निरीक्षक बडेसाहब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांच्या पथकाकडून या प्रकरणी सखोल चौकशी सुरू करण्यात आली असून संपूर्ण महाराष्ट्रात या संशयित टोळीची व्याप्ती असल्याचा अंदाजही व्यक्त केला जातोय.
माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांनी चार्ज घेतल्यानंतर त्यांनी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये दहशतवाद विरोधी पथकाची स्थापना करण्यात आली होती आणि हे पथक स्थापन झाल्यानंतर असणारे हॉटेल लॉजेस चेक करणं, वेगवेगळ्या ह्याच्या सिम कार्डच्या अनुषंगाने चेकिंग करणं हे या उपक्रम या ठिकाणी सुरू झाले होते. काल अशाच पद्धतीने दहशतवाद विरोधी पथक नाशिक रोड या ठिकाणचे पोलीस हवालदार 1851 पवार, पोलीस नाईक हेमंत मेढे आणि पोलीस शिपाई राहुल मेंदळे हे हॉटेल आणि लॉजेस चेक करत असताना साई लॉज या ठिकाणी थांबलेले जे काही इसम होते, चार इसम त्यांना संशयितरित्या या ठिकाणी वाटले, तर त्या सदर चार इसमांकडं चौकशी केली असता त्यांच्याकडं काही बनावट डॉक्युमेंट या ठिकाणी आढळले, बनावट आधार कार्ड सापडले आणि त्याच्यानंतर पुढील चौकशी केली असता आणि काही गोपनीय माहिती या ठिकाणी घेतली असता असं लक्षात आलं की सदर टोळी ही वेगवेगळ्या न्यायालयामध्ये बनावट जामीनदार देण्याकामी कार्यरत होती आणि ह्या टोळीकडे बनावट आधार कार्ड बनवणे, बनावट पॅन कार्ड बनवणे, बनावट सातबारा उतारा ह्या ठिकाणी तयार करून आरोपींना जामीन देण्याच्या बाबतीमध्ये ते काम करत असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर ठिकाणी नाशिक रोड या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास API Suryavanshi या ठिकाणी करत आहेत. सदरची जी कामगिरी आहे ती माननीय CP sir यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशनमधले DBचे अधिकारी, कर्मचारी आणि आमचे दहशतवाद विरोधी पथकातील कर्मचारी यांनी केलेली आहे.
कुठकुठल्या कोर्टामध्ये यांनी अशा पद्धतीच्या बनावट जामिनीसाठी दस्तऐवज सादर केल्याची माहिती आहे?
आता प्राथमिक तपासामध्ये त्यांनी नाशिक इथल्या कोर्टामध्ये या ठिकाणी केलेलं आहे, नाशिक रोडच्या कोर्टामध्ये दिल्याचं सांगितलेलं आहे, सिन्नरमधल्या कोर्टामध्ये असे जामीन दिल्याचं सांगितलेलं आहे आणि पुणे इथल्या कोर्टामध्ये असे जामीन दिल्याचं सांगितलेलं आहे.
ही कागदपत्र फक्त कोर्ट जामिनीसाठीच त्यांनी वापरली की अजूनही काही वेगळी शंका आहे की अजून दहशतवाद विरोधी पथक असेल किंवा दुसऱ्या विभागाकडून त्याची तपासणी करण्यासंदर्भात काय पावलं उचललं?
बरोबर. सध्या ही कोर्ट तपासाकामी वापरली गेल्याचं निष्पन्न झालेलं आहे, पण जो काही पुढील तपास आहे त्यांनी अजून कुठल्या प्रकारे ही कागदपत्र वापरलेली आहेत का किंवा इतर कुठल्या प्रकारे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये त्याचा वापर झालेला आहे का, ह्याचा तपास पोलीस करत आहेत.
ही जी संघटित ही सगळे संशयित आहेत हे फक्त नाशिकपुरतं आहे की याचं जाळं राज्यात पसरल्याचा संशय?
सध्या जे आरोपी आहेत ते नाशिकपुरते असल्याचं मर्यादित लक्षात आलेलं आहे, पण ह्याचं जाळं आणि नेटवर्क हे पुण्यामध्ये वापरलेले आहे, सिन्नरमध्ये वापरलेले आहे, तर त्याच्यामुळे असू शकतंय तपासामध्ये त्या सगळ्या गोष्टी पुढे निष्पन्न होतील.
सेतू केंद्राचे पण पोलीस सहभागी आहेत.
आहे. जर कुणी लक्षात आलं तर त्या पद्धतीने सर्वांवरती या ठिकाणी कारवाई होईल.
Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.